हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. इंद्राच्या सगळेच घरचे राणीच्या घरी फराळाला गेलेले असतात, कारण यंदाची दिवाळी म्हणजेच राणी आणि इंद्राच्या आयुष्यातील लग्नानंतरची पहिली दिवाळी असते. त्यामुळे राणीच्या घरच्यांनी ठरवलेलं असतं की जावयाला घरी बोलवायचं आणि जावयाचा मानपान करायचा आणि त्याच पद्धतीने ते करत असतात. मात्र मालती आणि उर्मिला या दोघांनाही तिकडे जायचं नसतं, पण शेवटी नाईलाजाने त्यांना सगळ्या महाडिक कुटुंबांसोबत जावं लागतं. तिकडे गेल्यावर सुद्धा राणीच्या आईला, राणीच्या वडिलांना म्हणजेच ओव्हरऑल राणीच्या चाळीला ते लोक नावं ठेवत असतात. कसले भिकारडं घर आहे, भिकारड्या खुर्च्या आहेत, ग्लासवरून प्रत्येक गोष्टीवरून ते बोलत असतात. पण आपला इंद्रा मात्र राणीची बाजू घेत असतो. त्यामुळे मालती आणि उर्मिलाचं तोंड तसंही गप्प केलं जात असतं. पण मालती आणि उर्मिला शांत बसणाऱ्यातल्या नाहीत, त्यामुळं त्या त्यांच्या नीचपणाचा उच्चांक गाठतात. इकडे इंद्रा आणि राणी सगळेच जण बाहेर असतात तेव्हा उर्मिला आणि मालती आतमध्ये येतात आणि मालती सरळ राणीच्या आईवडिलांना म्हणते, तुमची सगळी नाटकं करून झाली असतील तर आता एक करा. त्यावर उर्मिला म्हणते, बाकीच्यांचा पाहुणचार तर तुम्ही केलात, पण आता राणीच्या स-, म-, सासरकडची मंडळी तुमच्याकडे आलेले आहेत, त्यांचा पाहुणचार तुम्ही करणार आहात की नाही? राणीच्या आईवडिलांना काहीच समजत नसतं. मग त्या, त्यावर उर्मिला त्यांना सांगते, अहो पहिल्यांदाच सासूबाई तुमच्या घरी आलेल्या आहेत आणि तिचे पाण्याने पाय धुतले पाहिजेत. मग शेवटी राणीची आई आणि वडील या दोघांनाही या गोष्टी पटलेल्या नसतात, परंतु आपल्या लेकीसाठी ते करायला तयार होतात. ते लोक एक परात आणतात, त्या परातीमध्ये मालतीला पाय ठेवायला लावतात आणि तिची आई म्हणजेच राणीची आई आणि बाबा दोघे मिळून तिचे पाय धुत असतात. त्यावेळेलाच राणी आणि इंद्रा दोघेही आतमध्ये येतात. आता राणी हे सगळं बघितल्यावर राणीला खूप वाईट वाटतं. खरं तर आपल्या आई वडिलांनी दुसऱ्यांचे पाय धरून त्यांचे पाय पुसावेत, पाण्याने पाय धुवावेत असं राणीला कधीच वाटलेलं नसतं. परंतु या सगळ्या गोष्टी बघून राणी मात्र हतबल होते आणि सासरकडचे असल्यामुळे आपण त्यांना काहीच बोलू शकत नाही असा ती विचार करत असते. इंद्रा देखील तिथं आलेला असतो आणि इंद्राला देखील शंभर टक्के या गोष्टी आवडलेल्या नाहीयेत. पण आता इंद्रा स्वतःच्या आईला कसं रिॲक्ट करेल, उर्मिलाला तो काय बोलेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. आणि जेव्हा या गोष्टी महाडिक घरातल्या सग-, सर्वांना कळतील तेव्हा मालतीला आणि उर्मिलाला घरातल्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल का हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. त्यासाठीच अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.